फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी.
साठी कायदा कडक करावा एवढीच आमची अपेक्षा.
एक चिमुकली जिचं अपराध फक्त एवढंच, ती निरागस होती. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलतो आहोत जिच्यावर बोलताना प्रत्येक शब्द जड होतो. मालेगाव डोंगराळे येथील तीन वर्षाची चिमुकली जिच्यावर न बोलावं अशी अमानुष कृत्य, अत्याचार आणि त्यानंतर निर्घृण हत्या. ही घटना मानवतेलाच सवाल करते. आज आपण एक समाज म्हणून कुठे उभे आहोत? आपण आपल्या मुलांना किती सुरक्षित आहोत? आज बावीस नोव्हेंबर शनिवार मालेगावच्या या घटनेचा निषेध करत लोहारा शहरातील बाजारपेठ व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवली. आधुनिक लहुजी शक्ती सेनेने दिलेल्या लोहारा बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी संमिश्र पण ठाम प्रतिसाद दिला. हे फक्त बंद नव्हतं, हे मनाचा आवाज होता. एक चिमुकलीच्या वेदनेला दिलेलं उत्तर होतं. दुकाने फक्त बंद नव्हते, तर एका निरागस चिमुकलीसाठी समाजाने व्यक्त केलेली वेदना आणि तीव्र निषेध होता, जे या प्रसंगी लोहारा शहरामध्ये या व्यापाऱ्यांनी बंद हाकला प्रतिसाद देत आपली दुकाने बंद केलेले हे दृश्य आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. शहर शांत होतं, भावना उफाळलेल्या होत्या, पण रस्त्यावर शांतता कशासाठी? तर एका चिमुकलीसाठी, निरागस जीवासाठी, न्यायासाठी. आधुनिक लहुजी सेनेने लोहारा तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना लेखी निवेदन दिलं आहे. त्यांची मागणी तीस दिवसाच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. हीच त्या चिमुकलीला खरी श्रद्धांजली ठरू शकेल. मित्रांनो, जेव्हा तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही तेव्हा आपल्याला जाणवतं की समाज म्हणून आपण अजून खूप काही शिकायचं आहे. बाललैंगिक अत्याचार हा गुन्हा नाही, तो मानवतेवरचा हल्ला आहे. हा गुन्हा थांबवण्यासाठी फक्त कठोर कायदे पुरेसे नाहीत, तर आपली मानसिकता बदलणं आवश्यक आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये तीन वर्षीय चिमुकलीवर झालेल्या बलात्काराविषयी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने लोहारा शहर कडक बंद बंद पाळण्यात आले आहे आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीसाठी लोहारा शहर बंद आहे व लोहारा शहरातील सर्व व्यापार वर्गांनी लोहारा शहर बंद करून आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वजण त्यांची आभारी आहे.
मालेगाव डोंगराळे येथे एका चार वर्षीय चिमुकलीवरती अन्याय करून, अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपीस कठोर शासन व्हावे या मागणीकरिता आज लोहारा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. विकृत अ, वृत्तीच्या नराधमाला कडक असे शासन व्हावे आणि कायद्यात कायद्याची कडक अंमलबजावणी करून तीस दिवसाच्या आतमध्ये कोर्टाच्या कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, याकरिता आम्ही आज या ठिकाणी लोहारा शहर कडकडीत बंद पाळलेला आहे.
आपण आपल्या मुलांना स्वसंरक्षण शिकवायला पाहिजे, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संवाद ठेवायला पाहिजे, त्यांना त्यांच्या शरीराविषयी योग्य ज्ञान द्यायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलाबद्दल पालकांनी सातत्याने सतर्क राहावे. त्यांच्यात काही बदल जाणवला, वर्तणुकीत फरक दिसला तर तो दुर्लक्षित करू नका. माता पालकांनी आपल्या मुलाकडे लक्ष देणे आज काळाची गरज आहे. बाल अत्याचार ही फक्त एका कुटुंबाची वेदना नसते, तो समाजाच्या आत्म्याला लागलेला घाव असतो. याचे भान सर्वांनी ठेवणे काळाची गरज आहे. आज लोहारा शहराने दाखवून दिलं की अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मोठ्या सभा लागत नाहीत, फक्त जाणीव आणि धैर्य लागतं. या निरागस चिमुकलीच्या न्यायासाठी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने प्रशासनास निवेदन दिलं आहे. तसेच या बंद प्रसंगी आधुनिक लहुजी सेनेचे दीपक रोडगे, नितीन रोडगे, विकी मोरे, विमल शिंदे, अंबिका डोलारे, पिंका खुशबा, संजीवनी शिंदे, बालाजी कसबेसह आदी उपस्थित होते. हा व्हिडिओ केवळ एक बातमी नाही, तर समाजामध्ये जनजागृती व्हावे हीच अपेक्षा आहे. पाहत रहा लोहारा टाइम्स. जर लोहारा टाइम्स या पेजला फॉलो केला नसेल तर तात्काळ लोहारा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.